ऊसाला तीन हजार रुपये भाव मिळाला नाही तर शेतकरी भीक मांगो आंदोलन करणार. भाव न मिळाल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलन, ऊस उत्पादक शेतकरी संतप्त. नंदुरबार जिल्ह्यातील ऊसाला तीन हजार रुपये दर जाहीर करावा या मागणीकरिता नर्मदा बचाव आंदोलन व संयुक्त किसान मोर्चा यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला कमीत कमी तीन हजार रुपये भाव मिळावा. गळीत हंगामासाठी ऊस दर वाढीसंदर्भात येथील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन हे निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी यांना शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने दिले. नर्मदा बचाव आंदोलन व संयुक्त किसान मोर्चा यांच्यामार्फत शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. यात तीन हजार रुपये ऊसाला भाव मिळावा असा ठराव करण्यात आला. त्यामुळे दोन्ही संघटनांच्या वतीने काही प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. महाराष्ट्रातील अन्य साखर कारखान्यांमध्ये ऊसाला तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे पर्यंत भाव आहे. तो भाव त्यांना परवडत आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील साखर कारखाने व खांडसरी शेतकऱ्यांना परवडणारा दर द्यायला का उदासीन आहेत, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला आहे. कमीत कमी तीन हजार रुपये ऊसाला भाव मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. ऊसाचा भाव सध्या दोन हजार आठशे रुपये जिल्ह्यात सुरू आहे. तो तीन हजार रुपये मिळावा यासाठी शेतकरी बांधवांची मागणी आहे. मागणी मान्य न झाल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात येणार आहे. त्यात भीक मांगो आंदोलन, सामुदायिक धरणे आंदोलन, साखळी उपोषण, यानंतर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत सर्व उत्पादक शेतकरी स्वेच्छेने ऊस तोड बंद करणार आहेत. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करावे असे नर्मदा बचाव आंदोलन व संयुक्त किसान मोर्चातर्फे आवाहन करण्यात आले आहे. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आलेल्या निवेदनात शेकडो ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी निवेदनावर सह्या केल्या आहेत. निवेदन देण्याप्रसंगी रामकृष्ण चौधरी, हरिभाऊ पाटील, ओरासिंग पटले, रामसिंग गिरासे, मुरलीधर पटेल, उमाकांत चौधरी, रघुनाथ पाटील, गोविंद पाटील यांसह शेतकरी उपस्थित होते.
आमची समस्या अशी आहे का आम्ही आठ दिवसापासून ऊसाच्या दरासाठी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये दरेक साखर कारखानदार प्रशासनाशी बोलणं करून तरीसुद्धा आम्हाला एक शिष्टानुसार आम्हाला ते भाव जाहीर करत आहेत. तर आमची विनंती आहे का तीन हजारपर्यंत आम्हाला भाव भेटावा, परंतु मॅनेजमेंटशी बोलणं झाल्यानंतर त्यांचे म्हणणं असं आहे की आम्ही अठ्ठावीसशे रुपयाच्या वरती एक रुपया पण देऊ शकत नाही. परंतु शेतकऱ्यांना हा अठ्ठावीसशे रुपये दर पुरवडेबल नाही, कारण रासायनिक खताचे भाव हे गगनाला पोचले आहेत आणि औषधी, मजुरी आणि लाईट बिल वगळता शेतकऱ्यांजवळ काही त्याच्यात उरण्यासारखं नाही. म्हणून आम्हाला हा अठ्ठावीसशे रुपये दर मुळातच परवडणार दर नाही, म्हणून आम्हाला तीन हजारपर्यंत दर पाहिजे. म्हणून आम्ही कलेक्टर सो महोदय यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्याच्यातून काय प्रक्रिया होते हे पुढे बघू, नाहीतर आम्ही संविधानाच्या नियमानुसार टप्पेटप्प्यानुसार आम्ही उपोषण चालू करणार आहे. सगळे पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातले जेवढे कारखाने आहेत तेवढे खानसरी असो, कारखाने असो, यांना सगळ्यांचे आम्ही उल्लेख करून दिलेला आहे.